मी पुन्हा सांगतो, मागाशी मी सांगितलं की राजकारणात काही पक्कं नसतं.
मागील काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन समीकरणं बघायला मिळू शकतात अशी चर्चा आहे. मुख्यमंत्री पदावरून झालेली गच्छंती आणि त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारात मिळालेली कमी महत्त्वाची पदं पाहता महायुती सरकारमध्ये एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा आहेत. एकीकडे शिंदेंच्या नाराजीच्या चर्चा सुरू असताना भाजपचं ठाकरे गटासोबत सख्य वाढत असल्याची चर्चा आहे. दोनच दिवसांपूर्वी आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली होती. मुंबईतील विविध समस्या आणि विकास कामांच्या चर्चेसाठी ही भेट घेतल्याचं सांगण्यात आलं. मात्र त्यानंतर महापालिका निवडणुकीत ठाकरे आणि भाजप एकत्र येऊ शकतात या चर्चांनी वेग पकडलाय. तसंच महापालिका निवडणुकीत शिंदेंसोबत भाजप काडीमोड घेऊ शकतो अशाही चर्चा आहेत. महापालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे आणि भाजपमध्ये युती होऊ शकते याबाबतचे संकेत स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. उद्धव ठाकरे आमचे शत्रू नाहीत असं वक्तव्य फडणवीसांनी केलंय. तर ठाकरेंनी देखील उद्या काय होईल हे सांगू शकत नाही असं वक्तव्य केलंय. दोन्ही बाजूंना सकारात्मक भूमिका घेतली जात असल्यानं आगामी महापालिका निवडणुकीत ठाकरे आणि भाजप एकत्र येऊ शकतात असं बोललं जातंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच नागपुरातील एका कार्यक्रमाला हजेरी लावली होती. या कार्यक्रमात फडणवीसांची मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतीत राज ठाकरे की उद्धव ठाकरे असा प्रश्न विचारण्यात आला. यावर फडणवीसांनी सूचक प्रतिक्रिया दिली. उद्धव ठाकरे आधी आमचे मित्र होते, आता राज ठाकरे आमचे मित्र आहेत, मात्र उद्धव ठाकरे आमचे शत्रू नाहीत असं वक्तव्य फडणवीसांनी केलंय. फडणवीसांनी महापालिका निवडणुकीआधी नव्या युतीचे संकेत दिल्याचं सांगितलं जातंय.
मी पुन्हा सांगतो, मागाशी मी सांगितलं की राजकारणात काही पक्कं नसतं. आधी उद्धव ठाकरे मित्र होते, मग राज ठाकरे मित्र झाले, आता राज ठाकरे मित्र आहेत आणि उद्धव ठाकरे शत्रू नाही आहेत.
खरं तर उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीत आक्रमक भूमिका घेतली होती. एकतर तू राहशील किंवा मी राहीन असं आव्हान त्यांनी फडणवीसांना दिलं होतं. पण विधानसभा निकालानंतर उद्धव ठाकरेंनी मवाळ धोरण स्वीकारलंय. काही दिवसांपूर्वी नागपुरात पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेतली होती. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन केलं होतं. यानंतर मागच्या काही दिवसात उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे तीन वेळा फडणवीसांच्या भेटीला गेलेत. तसंच अलीकडे शिवसेना ठाकरे गटाचं मुखपत्र असलेल्या सामनामधून फडणवीसांवर स्तुतीसुमनं देखील उधळली होती. या सगळ्या घडामोडी पाहता आगामी निवडणुकीत राज्यात नवीन समीकरण बघायला मिळू शकतं अशी चर्चा आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.